आम्ही बुद्धगयेच्या मार्गावरती जबलपूरच्या आसपास आहोत आणि दुपारच्या सत्रामध्ये उन्हाची तीव्रता असल्यामुळे सर्वजणांची काळजी घ्यावी म्हणून काळा चहाचं प्रयोजन आम्ही केलं आहे आणि अशा निसर्गरम्य वातावरणात आम्ही या ठिकाणी थांबलेले आहोत. मंडळीच्या चेहऱ्यावरती खूप मोठं हास्य आहे. रात्री मात्र फार नाराजी होती. आता सगळेजण त्यांच्या चेहऱ्यावर बदल पडला आहे आणि उद्या सारनाथमध्ये गेल्यानंतर तर तो अधिक बदल पडणार. बुद्धगयेमध्ये गेल्याच्यानंतर डुंगेश्वरी ज्या ठिकाणी तथागतांनी घनघोर अशी तपश्चर्या केली त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर आणि भगवंताच्या तपश्चर्येनंतर सुजातांनी जे खीरदान देऊन तथागतांना खऱ्या अर्थानं जीवनदान दिलं आणि त्याच जीवनदानातून तथागतांना संबोधी प्राप्त झाली, अर्थात आपण त्यांना दिव्यज्ञान प्राप्त झालं असं म्हणतो. तर त्या दिव्यज्ञान प्राप्तीच्या ठिकाणीसुद्धा आम्ही जाणार आहोत. आणि मग हे सगळं स्थळ पाहिल्याच्यानंतर यांचा जो 2 दिवसाचा आलेला थकवा आहे तो निश्चितच निघून जाणार आहे आणि त्यांना असं वाटायला लागणार आहे की आपलं आलेलं हे सार्थकी ठरलं आहे. कारण वैशाख पौर्णिमेला तथागतांना संबोधी प्राप्त झाली. ही त्रिगुण पौर्णिमा आहे, म्हणजे तथागताच्या जीवनामधल्या तीनही गोष्टी महत्त्वाच्या ज्या आहेत त्या पौर्णिमेच्या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी घडलेल्या आहेत. आणि वैशाख पौर्णिमेला तथागतांचा जन्म झाला, वैशाख पौर्णिमेलाच तथागतांना संबोधी प्राप्त झाली आणि वैशाख पौर्णिमेलाच तथागतांना महापरिनिर्वाण देखील झालेलं होतं. म्हणजे तथागतांचा जन्म ज्या शालवृक्षाच्या छायेत झाला होता, ज्या शालवृक्षाच्या झाडाखाली झाला होता, त्याच शालवृक्षाच्या झाडाखाली तथागताचं निर्वाण देखील कुशीनारा ह्या ठिकाणी झालेलं होतं. मग ही सगळी स्थळं आम्ही पाहण्यासाठी जाणार आहोत. आज रात्री थोडंसं उशीर होईल म्हणून आम्ही जाणीवपूर्वक म्हणजे संध्याकाळचं भोजन देखील ह्याच ठिकाणी करणार आहोत. संध्याकाळचं भोजन या ठिकाणी झाल्याच्यानंतर आम्ही रात्रभर जाणार आहोत आणि सकाळी 6, 6:30 वाजता आम्ही सारनाथ ह्या ठिकाणी पोहोचणार आहोत. सकाळी 6, 6:30 वाजता सारनाथला पोहोचल्याच्यानंतर सगळ्यांना म्हणजे मी बोलत असताना तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात असू द्या की आपण गेल्यानंतर कोणीही लगेच अंग टाकू नका, झोपू नका. गेल्या गेल्या सगळ्यांनी फ्रेश व्हायचं, आंघोळी वगैरे करायच्यात, पांढरे शुभ्र वस्त्र अंगावर परिधान करायचेत. आणि हे पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केल्याच्यानंतर ज्या ठिकाणी मृगदाय वनामध्ये तथागतांनी सर्वप्रथम पंचवर्गीय भिक्खूंना जी धम्मदीक्षा दिलेली होती, जे तथागतांनी जे ज्ञान दिलेलं होतं त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. चौखंडी स्तूप वगैरे पाहणार आहोत आणि तिथल्या ऐतिहासिक वास्तू पाहणार आहोत. ह्या ऐतिहासिक वास्तू पाहिल्याच्यानंतर आम्ही परत आमच्या ज्या ठिकाणी आम्ही निवासाची व्यवस्था केली त्या ठिकाणी जाणार आहोत आणि दुपारच्या सत्रातला आम्ही भोजन त्या ठिकाणी घेणार आहोत. दुपारचं भोजन घेतल्याच्यानंतर कोणीही लगेच अंग टाकायचे नाहीत, तर आम्ही त्यांना घेऊन म्हणजे एक सफर, निसर्गरम्य सफर काशीमध्ये जाणार आहोत आणि काशीमध्ये नावेत बसून सगळे घाट पाहणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक घाट आहे की डोम्या महाराचा घाट.
की आजही म्हणजे ज्या डोम्या महारांनी हरिश्चंद्र आणि तारा राणीला आपल्या सालानं ठेवलेलं होतं आणि फुटक्या घड्यानं पाणी भरायला लावलेलं होतं, तर तो हरिश्चंद्र तारा राणीचा आणि डोम्या महाराजचा वाडा आम्ही म्हणजे खास करून तो पाहण्यासाठी जाणार आहोत. तो आजही तिथे अशी प्रथा आहे की काशीमध्ये कोणताही माणूस मेला आणि त्याला गंगेच्या तीरावरती जर त्याला फुकून दिलं तर असं सांगितलं जातं की तो डायरेक्ट स्वर्गात जातो, मोक्षप्राप्ती होते. परंतु ती मोक्षप्राप्ती जर व्हायची असेल तर त्याला त्या डोम्या महाराजच्या वंशाच्या डाव्या पायाचा अंगठा आजही लावण्याची प्रथा आहे. म्हणजे डाव्या पायाचा अंगठा जोपर्यंत त्या ठिकाणी त्या प्रेताला लावला जात नाही तोपर्यंत त्याला म्हणजे स्वर्गाचे दारच काय उघडले जात नाहीत. अशा पद्धतीची आख्यायिका आहे, ती आख्यायिका आजही चालू आहे. ते देखील आम्ही पाहणार आहोत, नावेतूनच पाहणार आहोत. मी चालता चालता सगळी माहिती त्या त्या ठिकाणी त्या त्या घाटाची देणार आहे. तर अशा पद्धतीचा हा आमचा दौरा असणार आहे. तेव्हा समस्त जनांना पुन्हा एकदा जय भीम.
जय भीम.